सोलापुर धावत्या रेल्वेखाली तरुण सापडून शरीराचे दोन तुकडे. सोलापुरातील विजापूर रोड परिसरातील रेल्वे रुळावर धावत्या रेल्वे गाडीखाली सापडून एकाचा जागीच मृत्यू झाला. या तरुणाच्या शरीराचे दोन तुकडे झाले. योसेफ राजू जंगम, वय अडतीस, राहणार मुरलीधर चौक, लष्कर असे या तरुणाचे नाव आहे. ही घटना सोमवारी दिनांक आठ दुपारी तीनच्या सुमारास सोल- सोलापूर रेल्वे स्टेशनच्या हद्दीत विजापूर रोड परिसरात घडली. घटनेची माहिती मिळताच सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर मृतदेहावर पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.